कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या रणधुमाळीत कोकणातून एक मोठी राजकीय घडामोड समोर आली आहे. खेड नगरपालिकेच्या निवडणुकीत सत्ताधारी महायुतीला मोठा धक्का बसला असून अजित पवार यांच्या राष्ट्रवादी गट थेट महाविकास आघाडीत सामील झाला आहे. यामुळे राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. खेडमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं. यावेळी लावण्यात आलेल्या बॅनरवर sharad pawar आणि अजित पवार या दोन्ही नेत्यांचे फोटो एकत्र झळकलेत. यातून जिल्ह्याच्या राजकारणात एक नवे समीकरण उदयास आल्याचं स्पष्ट संकेत मिळत आहेत. या राजकीय घडामोडींवर uddhav thackeray गटाचे जिल्हाप्रमुख विक्रांत जाधव यांनी प्रतिक्रिया दिली आहे. भाजप आणि शिंदे गटाच्या शिवसेनेच्या वाढत्या अहंकारामुळे आगामी निवडणुकांमध्ये नक्कीच वेगळं चित्र दिसेल आणि जनतेचा कौल बदललेला दिसेल असं ते म्हणाले. उत्तर रत्नागिरीतील ही राजकीय उलथापालथ महायुतीसाठी मोठा धक्का मानली जाते, तर महाविकास आघाडीला यामुळे स्थानिक पातळीवर मोठे बळ मिळाल्याचे बोललं जात आहे. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे कोकणातील राजकारण तापवणारं वृत्त आहे.
मध्ये हे जे आज चित्र तुम्हाला खेड शहरामध्ये दिसतंय ते ह्या सत्ताधारी आणि विशेष करून भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गट यांच्या अहंकाराचं हे प्रतीक आहे. यांच्या अहंकाराचं हे प्रतीक आहे आणि त्याच्यामुळेच एक सत्ताधारी पक्ष जो सत्तेमध्ये सहभागी आहे तो आज खेड शहरामध्ये आमच्यासोबत तुम्हाला दिसतोय. त्यांनी कुठेही संपूर्ण जिल्ह्यामध्ये कुठेही राष्ट्रवादी अजितदादा पवार गट यांच्या गटाला जिल्ह्यामध्ये जितक्या नगरपालिका होत्या तिथं कुठेही सोबत घेतलेलं नाही. म्हणजे आमच्या चिपळूण शहरामध्ये विद्यमान आमदार आहेत पण त्यांना देखील त्यांनी सोबत घेतलेलं नाही. त्यांनी स्वतःचे स्वतंत्र त्या ठिकाणी उमेदवार उभे केलेत आणि त्यामुळे हे जर का असेच अहंकाराने वागत राहिले तर चित्र कदाचित आता शेवटी निवडणुका आज 25 तारखेला काल त्या सुनावणी होणार होती, ते आता 28 तारखेला गेले. म्हणजे भावकी गावकीची पण जी काही वादावाद असतात त्याचे पण निकाल लवकर लागतात, पण एवढे महत्त्वाचे निकाल आज सुप्रीम कोर्टामध्ये लागत नाहीत, पेंडिंग राहतात. वास्तविक पाहता निवडणुका होण्याकरता ते ताबडतोब सुनावणी होऊन त्याचे लागायला पाहिजे, तो लागलाय नाही. आणि त्यामुळे जेव्हा कधी निवडणुका लागतील त्यावेळेसची जी काही परिस्थिती असेल ती पाहून त्यावेळेस निर्णय घेता येईल.